समाजाला वाटणारी गरज किंवा समाजाला वाटणारी जी काही महत्वाकांक्षा ही सांबरे साहेबांबद्दलची प्रचंड आहे. आणि त्याचाच आशय म्हणून येणाऱ्या आपल्या 27 तारखेच्या निर्धार मेळाव्यामध्ये या सगळ्यांना प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या भूमिका आपण घेत असताना, कारण की ह्या सगळ्या भूमिका, ह्या सगळ्याबद्दलचं विवेचन, या सगळ्या गोष्टींचं सविस्तर वार्तालाप माझ्या सगळ्या मीडिया बंधू, पत्रकार बंधू या सगळ्यांपर्यंत असणं हे देखील फार महत्वाचं आहे. त्या पलीकडं बऱ्याचशा जेव्हा भूमिका प्रश्न उत्तरित असतात, काही अनुत्तरित असतात, की त्यामध्ये काय नक्की पुढची भूमिका कशी असणार किंवा राजकीय पटलावर आपण काय करणार, या सगळ्या गोष्टी आपण कुणावरही टीका करत नाही, कुणाला वाईट बोलत नाही, कुणाचाही पक्ष असेल, कुणाचंही संघटन असेल, आपण आजपर्यंत, कारण की सामाजिक तत्वावर सांबरे साहेब काम करतायत, जिजाऊ संघटनेचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक प्रचारक आज काम करतोय, प्रत्येक पक्ष किंवा संघटना ही त्यांची ध्येय धोरणं राबवण्यासाठी काम करते. समाजाला जी उपयुक्त गोष्टी ठरतील आणि समाजाला दिशादर्शक ठरतील अशी संघटनेच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी राबवल्या जात असतात. आणि अशा माध्यमातून आपल्याला कुणावरही टीका आपण करत नाही, कोणताही पक्ष असो, कोणताही संघटना असो. त्यामुळं जिजाऊ संघटना या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून हे क्लिअर नक्कीच करेल की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सांबरे साहेब उभे राहतील की राहणार नाहीत, हा नक्कीच आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांचा मुद्दा असेल, तो त्या ठिकाणी क्लिअर करणारच आहेत. पण तत्पूर्वी आपल्याला पण ह्याबद्दलची जाणीव असणं फार महत्वाचं आहे, कारण की सगळे पक्ष असतील किंवा जरी आज जिजाऊ संघटनेची ताकद ही आपल्याला गावागावामध्ये बघायला मिळते, प्रत्येक ठिकाणामध्ये, अगदी वैद्यकीय सेवेपासून, विद्यार्थ्यांपासून, युवकांपासून, गावांपासून, शहरांपासून प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत आपल्याला ही सेवा पोहोचलेली बघायला मिळते. आणि हीच आपली जिजाऊ संघटनेची ताकद आहे. आणि या ताकदीच्या बलबुत्यावर आणि समाजाच्या मागणीवर या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या. कोणताही पक्ष असेल, जरी आपण कुणाला वाईट बोलत नाही किंवा काही वाईट बोलण्याचा उद्देश नाही किंवा ते त्यांच्या उद्देशानं त्यांच्या हेतून काम करतायत, पण त्यांनी जी ध्येय धोरणं दिलेली आहेत ती आपल्या मतदारसंघामध्ये राबवणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. आणि ते जर त्या लोकप्रतिनिधींकडून जर केलं जात नसेल, म्हणजे समाजाची वेळ बदलण्याची संधी जर आपण लोकप्रतिनिधींवर देत असतो आणि ते जर आपली वेळ जर बदलत नसतील तर मात्र लोकप्रतिनिधींना बदलण्याचा अधिकार इथल्या लोकशाहीमधल्या मतदार राजाला आहे आणि तो अधिकार मतदार राजा नक्की राबवत असतो. त्यामुळं जिजाऊ संघटनेची ताकद म्हणजे जरी आपण या सगळ्या पटलावर काम करत असताना सगळ्या माध्यमातून आज समाजाला ह्या सगळ्या गोष्टी वाटतायत, समाजातल्या शेवटच्या माणसाला ह्या सगळ्या गोष्टी आपुलकीने वाटतायत. आप्पा म्हणजे सांबरे साहेब हे प्रत्येकाला आपलेसे वाटतात आणि त्याच्यामुळं समाजातल्या माणसांना वाटणं हे स्वाभाविक आहे. पण नक्की त्याच्याबद्दलची भूमिका किंवा राजकीय जी काही पक्षाबद्दलची भूमिका असेल, हे सगळे निर्णय किंवा ही सगळी प्रक्रिया येत्या 27 तारखेला निर्धार मेळाव्यामध्ये ही नक्की सगळी क्लिअर होणार आहे. त्याच्याबद्दलचं जो निर्णय असेल तो देखील आपल्याला मिळणार आहे. पण नक्कीच तत्पूर्वी जी पत्रकार परिषद आपली या ठिकाणी संपन्न होते, ज्या हेतून, ज्या महत्वाच्या उद्देशानं, कारण की आपला भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि या सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ आपला जो कार्यक्षेत्र आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारा आपला हा भाग, या भागामध्ये आपण सगळ्या भागामधनं जे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित आहात या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची माहिती आपल्यापर्यंत असणं आणि आपल्या माध्यमातून ती प्रसिद्धीस जाणं हे देखील फार महत्वाचं आहे. जेणेकरून आज समाजाला निर्धार जो समाजानं केलाय त्या निर्धाराला आपल्याला देखील पुढे घेऊन जाणं हे देखील महत्वाचं आहे. आणि म्हणून ही आजची पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न होते. बरेचसे मुद्दे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ह्या सगळ्या मुद्द्यांवर सांबरे साहेब आज ज्या शिताफीनं काम करतायत, जिजाऊ संघटना आज ज्या तडफडीनं काम करते, समाजातल्या प्रत्येक दुर्बल वंचित घटकाचं दुःख जाणून घेऊन त्यांच्यासाठी अहोरात्र अगदी रात्रीचा दिवस करून मेहनतीनं काम करते. आणि त्याच अनुषंगानं एक आपल्याला निर्धार प्रत्येकाचा विकासाचा करावा लागेल, महिलांच्या उद्धाराचा उत्थानाचा करावा लागेल, युवकांना दिशा देणारा करावा लागेल, शेतकऱ्याला आधार देणारा करावा लागेल आणि त्याच्यासाठी आपला निर्धार मेळावा येत्या 27 जानेवारीला संपन्न होतोय. याचे आपणही सर्व साक्षीदार आहात. म्हणजे आपल्याला याच्याही पलीकडे जास्त उत्सुकता असणार आहे, कारण की येत्या 27 तारखेला नक्की काय निर्णय असेल किंवा आदरणीय सांबरे साहेबांचं नक्की काय ध्येय धोरण असेल, काय निर्धार केला जाणार आहे, तर या सगळ्या गोष्टी येत्या 27 तारखेला सगळ्या क्लिअर होतील. आपल्या समोर देखील या सगळ्या मांडल्या जातील आणि ही उत्सुकता तुमच्या माझ्यासहित आपल्या सगळ्यांना आहे आणि ते असणं देखील स्वाभाविक आहे.